आणि ते
श्वेता.
आज आज दिवसभर म्हणजे काल दिवसभर खरं लाईव्ह असल्यामुळे आज अनेकांनी विचारलं की काय अपडेट आहे आणि काय झालं.
हिरकणीकडे पण पाहिजे ना.
आज आम्ही दिवसभर कालच्या पत्राच्या अनुषंगाने आपल्याला कोर्टात कसं जाता येईल आणि काय दाखल करता येईल, काय करता येऊ शकतं याचं लिगल टीमने चर्चा केलेली आहे आणि उद्या त्याचं सगळं फायलिंग वगैरे होईल. उद्या पत्रकारांना पण ते ऑफिशियली कळवलं जाईल. आजची अपडेट अशी आहे की महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्रितपणे क कमिशनर ऑफिसला निवेदन दिलेलं आहे की I F I R दाखल करण्यात यावा आणि काल जे काही पोलीस वागलेत, म्हणजे काल कमिशनर ऑफिसमध्ये पण इतक्या तास बसवून ठेवणं वगैरे, त्या ती पण त्यांच्यावर पण कारवाई व्हावी असा त्या पत्राचा अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांनी, संघ संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी वेगवेगळ्या शहरांमध्ये निवेदनं दिलेली आहेत ह्याच संदर्भाने की एफ आय आर दाखल व्हावा.
काल सगळं जे काही घडलं रात्री चार वाजेपर्यंत हे सगळं तुमच्यापर्यंत आम्ही जसं जसं घडत होतो तसं तसं पोहोचवत होतो. आताही रात्रीचे अकरा वाजलेत साधारणपणे आणि ह्याच्या पुढे कसं जायचं ह्याच्याबद्दलच आपण दिवसभर विचार करतोय. वेगवेगळ्या पत्रकारांच्या सोबत आज दिवसभर आम्ही चर्चा या सगळ्या प्रकरणात करत होतो. जास्तीत जास्त पत्रकारांच्या माध्यमातून मेन मीडियांमध्ये ही बातमी कशी येईल आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत कशी पोहोचू शकेल हा आमचा प्रयत्न होता. म्हणजे काय झालंय नेमकं तिथे, काय घडलंय, आमच्या मागण्या काय आहेत, त्या कशा रास्त आहेत, हे हे आम्हाला पोहोचवणं हे होतं. आणि आज दिवसभर मी आणि श्वेता आणि आपले बाकी सगळे सहकारी याच सगळ्या याच्यामध्ये होतो. बाकी सगळ्या लीगल टीमच्या सोबत आपली चर्चा झालेली आहे, ज्यामध्ये विशेषतः वंचित बहुजन आघाडीचे जे मागच्या तीन दिवसांपासून तीन चार दिवसांपासून आपल्यासोबत आहेत ते तायडे सर आहेत किंवा ॲडव्होकेट प्रियदर्शिनी तेलंग सर आहेत, यांच्यासोबत सुद्धा सकाळी चर्चा झाली आहे. यामध्ये आता प्रायमरी लेवलला एक डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये एक दावा दाखल करायचा का एफ आय आर नोंदवण्यासाठी असा आमच्या या या सकारात्मक याच्यातनंही चर्चा झालेली आहे. हे सगळं तयार करून बाळासाहेब आंबेडकर त्याच्या आणि अजूनही काही ॲट्रॉसिटी ॲक्टच्या अनुषंगाने काही महत्त्वाचे कामं करणार, कायद्याच्या अनुषंगाने काम करणारे जे काही महत्त्वाचे व्यक्ती आहेत त्यांचा सल्ला हे सगळं तयार झाल्यानंतर उद्या घेऊन उद्या हे दाखल करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि हे सगळं सुरू असताना सायमल्टेनियसली वेगवेगळ्या संस्थांच्या सोबत, वेगवेगळ्या संघटनांच्या सोबत, वेगवेगळ्या सगळ्या पार्टी म्हणजे जे काही जे काही लोक आत्ता सध्या आपल्याला सपोर्टला उभे आहेत त्या सगळ्यांच्या सोबत सुद्धा एक सायमल्टेनियसली भेटून बोलून सी पी ऑफिसला निवेदन देऊन की अजूनही तुम्ही थोडासा सारासार विचार करा आणि अजूनही तुम्ही एफ आय आर दाखल करण्याची भूमिका घ्या. ह्या सगळ्या प्रकरणात आम्ही हे सगळं करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर सायमल्टेनियसली लीगल बाजूने सुद्धा आणि ह्या समाज म्हणजे ह्या अँगलने सुद्धा दोन्ही तिन्ही प्रकरणं दोन्ही तिन्ही बाजूनी हे सगळं सुरू आहे. वेगवेगळ्या सोशल म्हणजे न्यूजच्या माध्यमातून काही लोक मुद्दाम याला भरकटवण्याचा प्रयत्न करतायत. म्हणजे मगाशी श्वेताच्या पर्सनल आयुष्यावरती सुद्धा काही लोकांनी टीका टिप्पणी करण्याचा प्रयत्न केला.
तर ह्या सगळ्यातनं यांना मुद्दामच काहीतरी डायव्हर्ट करण्याचा जो प्रयत्न आहे तो सगळा डावलून जे आपलं सुरू आहे हे सुरूच राहणार आहे. आणि ह्या सगळ्यांबद्दल तुम्हाला आमच्याकडनं आणि वेगवेगळ्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आपण हे सगळं पोहोचवत राहणार आहोत. आज ह्या आणि ह्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या तीन मुली आहेत ज्यांच्यासाठी आपण आपण सगळेच जण रादर हे सगळं करत आहोत, भांडत आहोत, आजही त्यांची थ खरं तर मानसिक स्थिती म्हणावी तशी फार जरी चांगली नसली तरी थोडासा शारीरिकदृष्ट्या एक थोडा थकवणारा फारसा दिवस नव्हता, मानसिकदृष्ट्या त्रास देणाराच दिवस होता. प्रत्येक दिवस येणारा त्रास देणाराच आहे, पण तरीसुद्धा आज थोडंसं आपण त्यांना मुद्दाम या सगळ्या मीडिया अटेन्शनपासनं किंवा याच्यापासनं जरा थोडंसं लांब राहून त्यांना थोडं मेंटली त्या स्टेबल होऊ शकतील, जरा शांत होऊ शकतील याच्यासाठी प्रयत्न आपण केलेला आहे. आणि बाकीचे सुद्धा जे काही गोष्टी आहेत त्या अनुषंगाने हे सगळं सुरू आहे. त्यांना घराबाहेर काढण्याचे जे सगळे प्रकार झालेले होते, घरमालकांनी घर खाली करण्याचं जे काही हे केलेलं होतं त्याच्यात सुद्धा आपण भूमिका घेतलेली आहे, त्यांच्याशी बोलून ते सगळं आपण करतच आहोत त्या लेवलला सुद्धा. अजून काही सांगायचं?